कनाशी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा कनाशी येथे जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कनाशी गावामध्ये विद्यार्थिनींनी पारंपरिक आदिवासी पेहराव करून प्रभात फेरीमध्ये कनाशी परिसर दणाणून सोडला. त्यानंतर शाळेमध्ये कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील गायकवाड एस एम सी अध्यक्ष हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अशोक चौरे सरपंच, शाहू चव्हाण सरपंच, मोहन भोये, धनराज पवार, राजाराम आहेर, दीपक देशमुख, मुख्याध्यापक देवरे यांनी भूषवले. नियोजनाप्रमाणे कार्यक्रमाच्या सुरुवातीस आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार प्रदान करण्यात आले. त्यानंतर शाळेतील विद्यार्थिनींनी आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी डी पी पवार सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये सुनील गायकवाड यांनी आदिवासी जीवन व निसर्ग यांच्यामध्ये असलेला सहसंबंध स्पष्ट करून सांगितला. यानंतर विद्यार्थिनींनी पारंपरिक आदिवासी पेहराव करून विविध गीते सादर केली. यामुळे संस्कृती जतन करण्यास प्रेरणा मिळाली आहे. सदर कार्यक्रमामुळे विद्यार्थिनींचा आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाच्या अखेरीस विद्यार्थिनींना जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने मार्गदर्शन करण्याकरिता जयश्री नितीन पवार उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थिनींना शिक्षण किती महत्त्वाचं आहे, तसेच तरुणांनी व्यसनाधीनतेकडे वळू नये तर उज्ज्वल भविष्य करावे याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम आर भोये यांनी केले, तर आभार प्रदर्शन ए डी गुप्ता व जी एन भरसट यांनी केले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकांनी संबळवर ठेका धरत आनंद द्विगुणित केला. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी गिरधर पवार, मोहबारी, कळवण.